Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
अंबप फाट्याजवळ कंटेनरने टेम्पोला धडक दिली, सुदैवाने जीवितहानी टळली. पुणे बेंगलुरू राष्ट्रीय महामार्गावर अंबप फाट्याजवळ कंटेनर आणि गॅस टाक्या वाहून नेणाऱ्या टेम्पो ट्रकमध्ये अपघात झाला. भारत पेट्रोलियमचा एक टेम्पो ट्रक कोल्हापुरातून भरलेल्या गॅस टाक्या उतरवून रिकाम्या टाक्या घेऊन पुण्याच्या दिशेने जात असताना अंबप फाट्याजवळ हॉटेल मंथन एक्झिक्युटिव्हजवळ पाठीमागून भरधाव येणाऱ्या चौदा चाकी कंटेनरचा चालक ताबा गमावल्याने टेम्पो ट्रकला जोरदार धडक दिली. धडक इतकी जबरदस्त होती की दोन्ही वाहने महामार्गावरून थेट सेवा रस्त्याच्या सुमारे पाच ते सहा फूट खोल खड्ड्यात जाऊन अडकली. अपघाताच्या वेळी त्या बाजूने इतर कोणतेही वाहन नसल्याने मोठा अनर्थ टळला. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, ही बाब सुदैवाची ठरली आहे. या घटनेमुळे काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. अपघातानंतर पोलीस आणि महामार्ग प्रशासनाने तत्काळ घटनास्थळी धाव घेत वाहने हटवण्याचे काम सुरू केले. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी किशोर जासूद.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.